नमस्कार मित्रांनो, आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे भाऊबीज आणि मी आता चाललो आहे माझ्या बहिणीच्या घरी भाऊबीजसाठी. तर चला बघा व्हिडिओमध्ये. आणि आम्ही जातोय, सहकुटुंब चाललो आहे. सगळ्यांची तयारी झाली, आता बाहेर पडत आहे. तर आम्ही चाललो आहे आता, चला. तर मित्रांनो आता निघालो आणि गाडीने जाणार आहे. गाडी येते. मित्रांनो आता आम्ही निघालो. तर बाकीची मंडळी थांबली आहेत जेवायला. मी जेवलो आणि निघालो. आता परत पाऊस आला. मग छत्री काय नेली नव्हती, ताईकडसून छत्री घेतली आणि निघालो. आणि मित्रांनो घरी आता आलो आहे आणि बाकीची मंडळी ताईकडे थांबली आहेत, ते जेवून येणार आहेत. आणि माझं काय झालं की मला आता कामावर जायचं आहे, तर मला सुट्टी नाही आहे, तर नाईट असल्यामुळे जायचं आहे, म्हणून मी लवकर जेवलो आणि निघून आलो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you.